नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ या ठिकाणी पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के होणार या ठिकाणी साडेचार हजार पार. तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की अखेर एक तारखेनंतर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव साडेचार हजार पार का जाणार? तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपण बघितलं की तेवीस तारखेला निकाल लागले. महायुतीला या ठिकाणी कास्तकार बांधवांचं मताचं दान नाही झालं तर खूप मोठं पदरात पडलं. अहो, लाडक्या बहिणी पाठोपाठ सामान्य कास्तकार बांधवांनी या महायुतीच्या सरकारला भर भरून दिलं आणि आता कुठेतरी परतफेड होण्याची शक्यता निर्माण देखील झाली आहे.
लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये तर एकवीसशे रुपयामध्ये तुम्हाला एक तारखेनंतर बदलताना दिसतील. त्यानंतर कॅबिनेटचा दुसरा महत्वाचा निर्णय असणार आहे की एक तारखेनंतर जेवढ्या मोठ्या प्रमाणात होईल तेवढ्या मोठ्या प्रमाणात चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दरानं हमी भावावर सोयाबीन खरेदी केली जाणार. आणि चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमी भावानं मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी सुरू झाली तर तुम्हाला सांगतो, याच्यामुळं जर व्यापाऱ्यांना सोयाबीन घ्यायचं म्हटलं, मिलवाल्यांना सोयाबीन घ्यायचं म्हटलं तर त्यांना पाच हजारच्या खाली काही भेटणार नाही. आणि याच्यामुळं कुठेतरी आपल्याला एक तारखेनंतर सोयाबीनच्या भावातील प्रचंड तेजी सुरू होताना दिसेल. आणि सोयाबीनचा बाजारभाव या सेंटिमेंटमुळे सुद्धा एक तारखेनंतर साडेचार हजार पार गेला तर मला वाटते अजिबात आश्चर्य वाटायला नको. साडेचार हजार तर झाकी आहे मित्रांनो, पाच हजाराचा भाव डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात येणं बाकी, एवढं समजून काम करा. म्हणजे लक्षात घ्या की तुम्हाला सोयाबीनच्या भावात शंभर टक्के सुधारणा दिसणार, याची सुरुवात एक तारखेपासून होणार. आणि एक तारखेपासून जर देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होऊन बाजारभाव साडेचार हजार पार गेला आणि त्यानंतर पाच हजारापर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. अशा वेळेस विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते आता एवढे वेळ थांबला तर आणखीन पंधरा एक दिवस थांबा, त्यानंतर संपूर्ण परिस्थिती बघा. साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा भाव शंभर टक्के येणार, त्यानंतर आपण टप्प्याटप्प्याने जर तेजीमध्ये सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपला फायदा होऊ शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.